काटेपूर्णेच्या खोऱ्यामध्ये वसलेला मालेगाव तालुक्याचा जो काही उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भाग आहे, त्या भागामध्ये आज आम्ही नैसर्गिक रानभाज्याची शोध घेण्यासाठी आलेलो आहोत. ॲक्च्युली या खोऱ्यामध्ये बऱ्याच अशा नैसर्गिक रानभाज्या आपल्याला मिळतात आणि त्याची एक प्रचिती आम्हाला आज इथे आलेली आहे. तर ही जी भाजी आहे याला आपण टेकुळे म्हणतो, जे की नैसर्गिक मशरूम म्हणून प्रसिद्ध असतं आणि हे कुठेही मार्केटमध्ये मिळत नाही. तर हे नैसर्गिक मशरूम तुम्हाला या जंगलातच मिळतं. याचा जो कालावधी असतो लगभग 1.5 ते 2 महिन्याचा हा कालावधी असतो आणि या कालावधीत हे मशरूम आपल्याला मिळतं. आज मी आहे कवरदरीच्या या जंगलामध्ये. सुंदर असा ओढा माझ्या पाठीमागं वाहत आहे आणि ही रानभाजी आज आम्हाला इथे मिळालेली आहे. म्हणजे आम्ही शोधली नाही, मात्र येथील जे काही स्थानिक शेतकरी मित्र आहेत त्यांनी ही भाजी शोधून काढली. तर अशा अनेक रानभाज्या या काटेपूर्णाच्या खोऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्याची शोध आम्ही आज घेणार आहोत. तर काटेपूर्णेच्या या जंगलामध्ये ही टिकोळ्याची रानभाजी या दादांनी ही आणली. तुमचं नाव काय दादा?
गजानन गोडमोले.
गजाननराव गोदमले. तुम्ही म्हणजे बकरे चारण्याकरता जंगलात गेले?
हो.
ओके. हे याला टेकोळे म्हणतात.
हो, टेकू.
केव्हा निघते बरं ही?
हे आता हे 8 एक दिवस राहायचं बस, 8 दिवसापुढे बनवतो.
अजून 8 दिवस.
हो.
आणि हे ओळखायचं कसं, खरं आहे खोटं आहे काय आहे?
नाही, भाजीची वस्तू आहे ना ती.
तरी अजून एक भाजी असते बघा, कुत्तरमुतीसारखी अशी छत्रीसारखी.
हो, ती दुसरी आहे ती.
हां, ती पण खातात का?
नाही, ते नाही, ते नाही.
तर त्या काही लोक त्यालाच टेकोळे समजतात, मात्र ही टेकोळे खरं आहे.
नाही नाही, हे नाही.
हिचा जर तुम्ही साईज बघितली इकडे खाली त्याचं मूळ आहे आणि वर एक शेंडा आहे याचा.
हो.
तर गजाननराव गोदमले यांनी कुठल्या जंगलातून तुम्ही आणली ही?
ही याच बाबंदरीच्या.
बामनदरीच्या. आता समोर कुठलं गाव आहे? कवरदरी.
कवर.
कवरदरी. आणि आम्ही चाललो आहे कुत्तरडोला याच रानभाज्याची बातमी करण्यासाठी. तर अशा अनेक अजून कोणकोणत्या रानभाज्या सापडतात इथं?
हेच आहे एक सापडणार, एक शेपूची भाजी आहे.
कुठे शेपू?
शेपू, शेपू आपण ती
पांज वगैरे?
त्याच्यापेक्षा लहान आहे ती.
पांज. आणि टेकोळे भेटतात का आपलं?
नाही, नाही.
करटुले, करटुले.
कटुले, करटुले भेटतात ना.
हो.
पण जंगलात नाही भेटत, घरी घरात भेटतात.
अच्छा, मग आता ही तुम्ही विकता का घरी खाता मग?
घरीच, एका नाही ना आपल्याला.
विकतच नाही.
नाही ना.
ठीक आहे, चल गजाननराव, धन्यवाद, thank you.
या.
या, फक्त त्या बकऱ्याच्या पिल्लीला कवा शिकू नका. काटे पूर्ण.
तर कवरदरीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि मधात हा ओढा लागला. याचं पाणी अगदी समृद्धी महामार्गाच्या त्या बायपासमधून इथे खाली असं आणि हा ओढा पुढे काटेपूर्णा नदीला जाऊन मिळतो. इथे देखील आम्ही रानभाज्याचा शोध घेतला. इथे देखील आम्हाला या दादाकडनं काय टेकुळ रानभाजी ही इथे मिळाली. तर बघू शकता, अशा अनेक रानभाज्या आपल्याला या काटेपूर्णेच्या पात्रामध्ये पाहायला मिळतात. मॅम, देखा था ऐसा रानभाजी कभी?
क्या बोलते हैं आपके आपके यहाँ पे क्या बोलते हैं?
मशरूम.
मशरूम बोलते हैं, लेकिन this is natural mushroom. जे मशरूम आपल्या मार्केटमध्ये मिळते त्या कितीतरी पटीनं याच्यामध्ये प्रथिनं जास्त आहेत, प्रोटीन जास्त आहेत. त्यामुळं आज आम्ही पिरामल फाउंडेशनची टीम आहे, ओम सर माझ्यासोबत आहेत. कैसा लग रहा है वाशिम सर?
सर, बहुत अच्छा लग रहा है.
एक्चुअली हम एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट में काम करने आए हैं. लगता है एस्पिरेशनल है, क्या हो सकता है इसमें?
बिल्कुल सर, इसमें संभावना बहुत सारी है. साथ साथ ये है कि जो लोग यहाँ पे रह रहे हैं उनको उनकी जीवन शैली के साथ साथ अपने विकास पे काम करना है.
Absolutely, to know them the ability of this environment. तर बघू शकता वाशिम जिल्ह्याचा हा नैसर्गिक वारसा, पाठीमागे वाहणारा हा ओढा आणि तोच ओढा पुढे काटेपूर्णेच्या पात्रात जाऊन पुढे मिळतो.